नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वामी सेवा चरणविंदार्पणमस्तू या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत करते. आज आपण हिंदू नववर्षाचा पहिला सण गुढीपाडवा याबद्दल संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. तर गुढीपाडवा हा सण दोन हजार पंचवीसमध्ये रविवारी तीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी साजरा केला जाणार आहे. गुढी किती वाजता उभारायची आणि कधी काढायची आहे आणि गुढीपाडव्याबद्दलची संपूर्ण माहिती मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर ती माहिती अशी की गुढी कशी उभारायची आहे, कोणत्या देवाची पूजा करायची आहे, गुढीसाठी कोणता रंग योग्य आहे आणि गुढीपाडव्याचे आध्यात्मिक व पौराणिक महत्त्व काय आहे याबद्दलचीही माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. तसेच गुढीपाडव्याच्या दिवशी तुम्ही कोणत्या देवाची पूजा करायची आहे किंवा कोणता मंत्र म्हणायचा आहे किंवा गुढीपाडव्याच्या दिवशी काय करायचे आहे, काय खायचे आहे आणि काय खायचे नाही, तर याबद्दलची संपूर्णच माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर आता आपण बघूया की गुढीपाडवा म्हणजे काय. गुढीपाडवा हा हिंदू नववर्षाचा पहिला दिवस असतो. हा सण चैत्र शुद्ध प्रतिपदेला साजरा केला जातो. भगवान ब्रह्मदेवांनी या दिवशी विश्वनिर्मिती केली असे मानले जाते. तसेच प्रभू श्रीराम लंकेहून परत आले आणि त्यांनी विजय मिळवला म्हणूनही गुढी उभारली जाते. महाराष्ट्रात गुढीपाडवा मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. तर आता आपण बघूया की गुढी किती वाजता उभारायची आहे आणि कधी काढायची आहे. तर गुढी उभारण्याचा शुभ मुहूर्त दोन हजार पंचवीसमध्ये तारीख तीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी रविवारी आहे. तर गुढीपाडव्याची जी सुरुवात आहे ते एकोणतीस मार्चला दुपारी साडेचार वाजता सुरू होऊन समाप्ती तीस मार्चला दुपारी बारा वाजून एकोणचाळीस मिनिटांनी संपणार आहे. तर गुढी उभारण्याचा सर्वात शुभ वेळ सकाळी साडेसहा ते आठ ब्रह्ममुहूर्त आणि अभिजित मुहूर्त यानुसार आहे. सूर्योदयानंतर गुढी उभारणे ही शुभ मानले जाते. तर गुढी कधी काढायची आहे हेही मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे. तर आपण आता बघूयात की गुढी का उभारली जाते. गुढी विजय आणि समृद्धीचे प्रतीक आहे. ही गुढी ब्रह्मध्वज किंवा विजयध्वज म्हणून ओळखली जाते. गुढी उभारल्याने घरात सुख, शांती, समृद्धी आणि सकारात्मक ऊर्जा येते. गुढी कशी उभारायची ते आपण बघूयात. तर गुढीसाठी आपल्याला थोडंफार साहित्य लागणार आहे. तर सर्वप्रथम आपल्याला बांबू, जो काही आपण गुढी उभारण्यासाठी यूज करतो तो लागणार आहे. साधारण तो तो पाच ते सहा फूट उंच असलेला बांबू पाहिजे. तसेच आपल्याला कांडा किंवा तांब्या पितळेचा कलश लागणार आहे. चमकदार साडी, वस्त्र की जे नवीन असेल ते यूज करायचे आहे. तर दोन हजार पंचवीसमध्ये साडी कोणती घालावी याबद्दलचे काही रंग दिलेले आहेत, तेही मी मी पुढे तुम्हाला सांगणार आहे. आंब्याची व कडुलिंबाची पाने आपल्याला लागणार आहेत. फुलांची माळ आणि हार लागणार आहे. हळद, कुंकू आणि गंध लागणार आहे. गोड नैवेद्य तो आपण काहीही करू शकता, जसे की श्रीखंड, पुरणपोळी किंवा कडुलिंबाची चटणीही करायची आहे. आता आपण बघूया की गुढी उभारण्याची पद्धत.
घराच्या प्रवेशद्वारासमोर स्वच्छ जागी गुढी उभारायची आहे. बांबूला सुंदर साडी किंवा वस्त्र गुंडाळा. आंब्याच्या वा कडुलिंबाच्या पानांनी तो सजवा. बांबूच्या टोकावर तांब्याचा कलश ठेवा. गुढीला हळद कुंकू व गंध लावा. गुढीसमोर दीपप्रज्वलन करून पूजा करा. कडुलिंबाची चटणी आणि गोड नैवेद्य दाखवा. तर अशा प्रकारे तुम्ही गुढी उभारण्याचे करू शकता. दोन हजार पंचवीसमध्ये गुढीसाठी कोणत्या रंगाची साडी आणि वस्त्रे लावावे ते आपण बघूयात. तर दोन हजार पंचवीससाठी शुभ रंग सोनेरी, भगवा, पिवळा, लाल आणि हिरवा हे शुभ रंग मानले जातात. तर यावर्षी भगवा आणि सोनेरी रंग विशेष शुभ मानला जात आहे. तर त्यामुळे तुम्ही गुढीला भगवा किंवा सोनेरी रंगाची साडी किंवा जे तुमच्याकडे वस्त्र आहे ते घालू शकता. तर आता आपण बघूया की गुढीला नैवेद्य कसा दाखवायचा आहे. गुढीला कडुलिंबाची पाने, गूळ, ओल्या ना नारळाचा तुकडा आणि साखर घालून कडुलिंबाची चटणी म्हणून नैवेद्य अर्पण करावा. सोबतच श्रीखंड, पुरणपोळी, गूळ, गहू, लाडू अर्पण करता येतात. गुढीपाडव्याच्या दिवशी कोणत्या देवाची पूजा करायची? तर भगवान ब्रह्मदेव, कारण हा दिवस विश्वनिर्मितीचा मानला जातो. भगवान श्रीरामांची पूजा करू शकतो, कारण त्यांनी या दिवशी अयोध्यात प्रवेश केला होता. श्री विष्णू आणि माता महालक्ष्मीचीही आपण या दिवशी पूजा करायची आहे, कारण समृद्धी आणि धनप्राप्तीसाठी आपण त्या देवतांची पूजा केलेली चांगले असते. श्री हनुमानजी, नववर्ष चांगले जावे म्हणून आपण हनुमानाची देखील पूजा करायची आहे. तर आपण हे तीन मंत्र याच्यामधील कोणत्याही मंत्र जप तुम्ही करू शकता. ओम ब्रह्मणे नमः, ओम रामचंद्राय नमः, ओम श्री लक्ष्मी नारायणाय नमः या तीन मंत्रांपैकी तुम्ही कोणताही मंत्र जप या दिवशी करू शकता. आता आपण बघूया की सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत काय करावे. सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठून आंघोळ करावी. अंगाला तिळाचे तेल आणि उटणे लावावे. नवीन किंवा स्वच्छ कपडे घालावेत. घरासमोर रांगोळी काढावी. दुपारी आपण गोड पदार्थ, श्रीखंड, पुरणपोळी नैवेद्य दाखवल्यानंतर खावेत. कडुलिंबाची चटणी खाणे शुभ मानले जाते. घरातील वडीलधाऱ्यांचे आशीर्वाद गुढीपाडव्याच्या दिवशी नक्कीच घ्यावेत. संध्याकाळी आपण काय करायचे आहे की गुढीसमोर दिवा लावायचा आहे. मित्र नातेवाईकांना गुढीपाडव्याच्या शुभेच्छा द्यायच्या आहेत. सकारात्मक विचार ठेवायचे आहेत. संध्याकाळी सूर्यास्तानंतर किंवा दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही गुढी उतरली तरी चालते. गुढी उतरवताना मनोभावे प्रार्थना करून कडुलिंबाची पाने, गोड पदार्थ आणि प्रसाद सर्वांना वाटायचा आहे. गुढी उतरल्यानंतर साडी, कडुलिंबाची पाने आणि हार पवित्र ठिकाणी ठेवायचे आहेत. गुढीचे वस्त्र, साडी स्वच्छ करून देवघरात ठेवले तर घरात सुखशांती राहते. या पद्धतीने गुढी उभारली आणि उतरली तर घरात सर्व भर वर्षभर सुखसमृद्धी आणि सकारात्मकता ऊर्जा राहील. गुढीपाडव्याच्या दिवशी तुम्ही हा एक विशेष उपाय करा, ज्यामुळे घरात सुख, शांती आणि धनलाभ होईल.
तर श्रीराम व विष्णू पूजन आणि गुढीसमोर कडुलिंबाचा मंत्र म्हणा. सकाळी गुढीसमोर हा सोपा उपाय नक्की करा. गुढीला हळद कुंकू आणि फुलांचा हार अर्पण करा. एक तांब्याच्या पेल्यात गोड दूध भरा आणि त्यात केशर घाला. गुढीसमोर दिवा लावून ओम श्री रामाय नमः हा मंत्र एकशे आठ वेळा म्हणा. कडुलिंबाची पाने आणि गूळ खावा, घरच्यांना खाऊ द्या. घरातील आर्थिक स्थिरतेसाठी ओम विष्णवे नमः हा मंत्र अकरा वेळा म्हणा. हे केल्याने घरात सुखशांती वाढेल, पैशाची कमतरता दूर होईल, नव्या संधी मिळतील आणि व्यापार नोकरीत प्रगती होईल. गुढीपाडव्याच्या दिवशी हा उपाय नक्की करा. हा उपाय करायला विसरू नका. तर गुढीपाडव्याच्या दिवशी तुम्ही या गोष्टी चुकूनही करू नका की ज्या कोणत्याही प्रकारचे वादविवाद करू नका, नकारात्मक विचार करू नका, अन्न वाया घालवू नका, कोणत्याही प्रकारच्या अपवित्र गोष्टी करू नका. आता आपण बघूया की गुढीपाडव्याची कथा काय आहे. तर गुढीपाडव्याच्या कथेचा एक मी अजून एक व्हिडिओ बनवला आहे, तो तुम्हाला नक्कीच भेटेल. तर त्यासाठी माझ्या या व्हिडिओला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा, म्हणजे जेव्हा मी गुढीपाडव्याची कथेचा व्हिडिओ टाकेल तो तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. तर आता आपण बघूया की शॉर्ट्समध्ये गुढीपाडव्याची कथा. मराठीत गुढीपाडव्याची पौराणिक कथा ही आहे की प्राचीन काळी राजा शालिवाहन याने शत्रूवर मोठा विजय मिळवला. विजयाच्या आनंदात प्रजेने गुढी उभारून त्याचे स्वागत केले. याच दिवसापासून गुढीपाडव्याला नववर्षाची सुरुवात मानली जाते. तर मित्रांनो, हा गुढीपाडव्याची संपूर्ण माहिती तुम्हाला कशी वाटली? तुम्ही गुढी कशी उभारता, कोणते मंत्र म्हणता आणि गुढीपाडवा कसा साजरा करता? कमेंटमध्ये मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया एका नवीन आणि रोचक व्हिडिओसह. तुम्हाला गुढीपाडव्याच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा.